अनेक पुरस्कारांनी गौरवलेल्या इचलकरंजीनजीक शिवनाकवाडी ग्रामपंचायतीसमोर आज गावातील एका भागातील पाणी प्रश्नावरून राडा झाला. यावेळी शिवीगाळ, अंगावर धावून जाणं आणि सरपंचांना धक्काबुक्कीचा प्रकार घडला. त्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान सरपंच सरिता खोत यांच्यावर इचलकरंजीतील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. इचलकरंजीजवळच्या शिवनाकवाडी गावाला महात्मा गांधी तंटामुक्त, यशवंत ग्रामपंचायत, संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान, यशवंत सरपंच, गौरव ग्रामसभा, पर्यावरण विकास रत्न अशा अनेक पुरस्कारांनी गौरवलं आहे. इथल्या ग्रामपंचायतीमध्ये स्थानिक आघाडीची सत्ता आहे, त्यामुळे गावातील प्रश्न सामंजस्यानं सोडवले जातात. या गावासाठी दोन हजार एकवीसमध्ये जलजीवन योजना मंजूर झाली, पण अजूनही योजना कार्यान्वित नाही. त्यामुळे दत्त कॉलनी परिसरातील पाणी प्रश्न रखडलाय. या भागातील नागरिकांसाठी ग्रामपंचायतीनं खाजगी जागेत कूपनलिका खोदली आहे, पण ते जागा मालक गेले चार महिने नागरिकांना त्या कूपनलिकेचा वापर करू देत नाहीत. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी आज रिकाम्या घागरी घेऊन ग्रामपंचायत गाठली. विशेष म्हणजे आजच उपसरपंच निवडीची सभा होती. अशावेळी पाणी प्रश्न सोडवल्याशिवाय ग्रामपंचायतीमध्ये कोणाला सोडणार नाही असा आक्रमक पवित्रा महिलांनी घेतला. त्यामुळे संतप्त महिला आणि माजी सरपंच श्रीकांत खोत यांच्यात शाब्दिक वाद झाला. त्यामुळे दोन्ही बाजूचे समर्थक जमले आणि एकमेकांना बघून घेण्याची भाषा करत अर्वाच्य शिवीगाळ झाली. एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याच्या प्रकारामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं. या गोंधळातच सरपंच सरिता खोत यांना भोवळ आल्यानं त्या जमिनीवर पडल्या. त्यानंतर सरपंचांचे पुत्र स्वागत खोत अधिकच आक्रमक झाले. सदस्य अनिल खोत आणि स्वागत खोत हे एकमेकांच्या अंगावर धावून गेल्यानं तणावात भरच पडली. दरम्यान सरपंच सरिता खोत यांना खाजगी रुग्णालयात हलवलं. त्यानंतर शिवाजीनगर पोलिसांनी शिवनाकवाडी गावात येऊन संपूर्ण माहिती घेतली. माजी सरपंच श्रीकांत खोत, ग्रामपंचायत सदस्य अनिल खोत यांच्यासह राघू खोत, ओंकार खोत यांनी धक्काबुक्की केल्याचं सरिता खोत यांनी सांगितलं.